ए
ए याची आबरू काढू काय मग?
आज माझा सोन्या म्हण त्याला. आबरू हे आबरू म्हणते त्याला, आबरू नाही म्हणत.
हा हा, थांबा थांब, हालू नको पिल्या.
हॅलो नको, नाही तर इंजेक्शन देत असते ती.
अरे माझ्या पिल्या,
मुरलीबाई, ओ मुरलीबाई, खंडेरायाचा भंडार लावला, अंबाबाईचं कुकू चिकू लावलं
उठ बाबू आता. हा हा
हा
आणि भैरवनाथाचा गुलाल लावला, पण ते राहिलं ना लावायचं.
खरंय. हा निघाला ना इटालाचा काळा बोचा.
काय बुक्का बुक्का लावायचा राहिला.
हा बुका बुका हा बुका नाही. आता दिवट्याला मंडपामध्ये घेऊन या.
या जोडीने या ड्युटी. हिला आता सकाळ घेऊन जायचं नियोजन करा.
हम्म गाडी आणली असली तर घेऊन जावा.
हा
हा मग तयारी.
वा, या जोडीने दर्शनाला.
या या.
बघू तुमचा जोडा कसा दिसतोय, बघू
हा, चला की
तुमचा जोडा कसा दिसतोय ते बघू नाही ते एकदा.
चपलाने आणायचं बघा.
आ चपल्या न्याना नको. चला, काय काय देखणा जोडा आहे.
हो
चला चला इकडे दर्शनाला या.
उठा उठा.
मुरळीबाईच्या संग यावं लागत होती, तशी येत नसते माघारी.
का
ते बसन मांडीव तुमच्या. चला या इकडून. ओ ड्युटी इकडून फोटो करून या.
हा
तो इकडून या. धरा त्यांचं मागचं काय मग.
पाया पडून या सगळ्याच्या.
कस काय जोडा जोडा कस काय?
मागचेला काय ते.
<laughs> ए तसं कसं
माझा जोडा असाच आहे. नाही, मी एवढीच आहे.
लहानपणापासून एवढीच आहे का?
हा, मी एवढीच आहे. कस काय जोडा आता?
ए आता काय, आता हे काय युट्यूबला टाकतो आता.
मग काय नीचे सकाळ नेतो मग का सकाळ इकडे.
नेता का? ओ ड्युटी नेता का तिला? नेता
आता नेतो का सकाळ?
असली नेता का? असली सकाळी वा वा.
अशी बी नेतो काय?
आता ने ना कामाला येईल पाठाच्याला.
ए,
ए ड्युटी
इकडे इकडे इकडे.
राहिलाय.
माझ्या अंगणात अंगणात
माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग येडा माई. माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग येडा माई.
हो आयला दिवट्याला का दिवट्याला मुरळीचे दिवस गेलेत काय?
अरे दिवट्याला काय झालं माहित का? त्यांचं लय दुखत आहे.
अरे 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 दिवट्याचं दुखत आहे.
हा, आल्या आल्याच आम्ही महाराजाच्या गावाला गेलतो दवाखान्यात.
काय दुखत आहे? मधी आल्या आल्या तुम्ही गेलता
हा, त्या जोगदंड डॉक्टर कडे.
जोगदंड डॉक्टर कड का?
हा, हे काय आमच्या जोडीदाराकडे.
असं का? वा वा वा.
ह्यांना बघितलं की डॉक्टरने तोंडात हाणून घेतला.
पेशंट पाहिला की डॉक्टरनी तोंडात हाणून घेतले, पण असं काय दुखत आहे?
हा, असं पेशंट आलं नाही म्हणलं डॉक्टर कधी.
खरंय खरंय खरंय.
रोज मी पिऊन तपासतो तरी आलं नाही.
नाही नाही, हाय तो तसाच आहे.
हा,
म्हणजे पेशंटचं फारच दुखतंय म्हणायचं, पण काय दुखतंय?
लय दुखतंय. ए, सांगू काय नक्की?
सांग की. आता कशी नीट झाली तू?
हा? ते डॉक्टरकडे गेलते ना.
डॉक्टरकडे गेलती ना ती,
हा,
ए ते सगळे आधारातलं सांगेल ती काढ ती
डॉक्टर कमी गेलतो ना.
ए सांगू का?
सांग की.
ते पोला
मी सगळं सांगते, माय काय ध्यानात राहत नाही. रातचं रात दिवसा विसरून जाते.
आता विसरून गेले आता.
मग आनंद आहे मग.
नाही नाही, रातचं ध्यानात राहत माझ्या.
हा खरे खरे.
हा, सांगू कशाला उगा घालून घेतो पाच माणसात.
जाऊन दे, हायस काय
आ? सांग म्हणताय सांग.
देवट्या खंबीर आहे तसं काय नाही.
हा,
तुझं असे घालती लंगड होऊन.
एकच आहे. याला तिसरा महिना गेलाय रे.
माझ्या अंगणात अंगणात खेळत ये गई माई, माझ्या
माझ्या गळ्यात गळ्यात खेळत ये गैरा माई.
आ सुखाचा लावी तो ग देवा, सुखाचा लावी सुखाचा लावी तो ग देवा, सुखाचा लावी तो ग देवा. हो हो. दिवट्या काय झालंय दिवट्याला?
ती म्हणते खंडोबाची पाच फुलं द्या मला.
हा
हा, त्याची मी नाचत नाही.
असं आहे का?
ती काय माना पानाचा वाघ आहे, असा वाघ आहे.
ड्युटी ही मुरळीली आग आली की बघा आता तिने काय काढलंय. तुम्ही आपलं थोडं भर नाचून घ्या, नाही तर ती करीन पेंटवली.
हा हा
अरे धनगरवाड्याचा घुसला का देवा, धनगरवाड्याचा घुसला, धनगरवाड्याचा घुसला का देवा, धनगरवाड्याचा घुसला.
या धनगरवाड्याचा घुसला का देवा, धनगरवाड्याचा घुसला घुसला का देवा, घुसला. धनगरवाड्यात घुसला ग देव धनगरवाड्यात घुसला.
मारली घोड्याला गेला बानूच्या वाड्याला.
आता मारोनी घोड्याला ग गेला बानूच्या वाड्याला.
मारली घोड्याला बानूच्या वाड्याला.
देवा माझ्या वरती रुसला, माझ्या वरती रुसला ग देवा माझ्या वरती रुसला. बानूच्या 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 नादी बसला ग देव धनगरवाड्यात घुसला. राजा घुसला ग देव धनगरवाड्यात घुसला. धनगरवाड्यात घुसला ग देव धनगरवाड्यात घुसला. धनगरवाड्यात घुसला ग देव धनगरवाड्यात घुसला. धनगर देवजातीचा गवानी जवत धनगराची मानी. गवानी जवत लागू नाही त्या कानी म्हणे होती का माझी राणी. लागू नाही त्या कानी म्हणे होती का माझी. माझ्या वरती रुसला का देवा माझ्या वरती रुसला, माझ्या वरती रुसला का देवा माझ्या वरती रुसला. धनगर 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 वाड्यात घुसला का देवा धनगर वाड्यात घुसला. धनगर वाड्यात घुसला का देवा धनगर वाड्यात घुसला.